मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 6 महिने ओलांडले, परंतु अजूनही या हत्याकांडमधील एक आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. तो अजूनही पोलीस यंत्रणेला सापडला नाही आणि त्यामुळेच आता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी ओलांडला तरी हा आरोपी सापडला कसा नाही. आणि दुसरीकडे कृष्णा आंधळे याचे समर्थक इंस्टाग्राम, फेसबुक इकडे स्टेटस ठेवत आहेत, डॉन को पकडना मुश्किल ही नहीं वगैरे वगैरे. कायदा व सुव्यवस्था महाराष्ट्राची एवढी कशी हलकी झाली आहे की एक साधा बुरटा आरोपी त्यांना सापडत नाही आणि त्याचे समर्थक काही स्टेटस ठेवत आहेत. त्याचबरोबर या केसमध्ये अजूनही जर एक आरोपी फरार असेल तर तो आरोपी फरार राहून पुरावे मिटवण्याचे प्रयत्नही करू शकतो, अशीही शंका अनेक जण व्यक्त करत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर कृष्णा आंधळेला पोलीस यंत्रणांनी सापडावं अशीही अनेक जण कमेंट करत आहे सोशल मीडियावर. परंतु हा कृष्णा आंधळे जिवंत आहे की मृत्यू आहे याचा शोध लवकरात लवकर पोलिसांनी लावावा. पहिलं त्याला सापडावा जर तो जिवंत असेल, आणि जर तो मृत्यू असेल तर त्याचंही कारणं द्यावी आणि त्याचाही साक्षा मोक्षा त्यांनी लावावा असे हे अनेक जण बोलत आहेत. तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल? कृष्णा आंधळे अजूनही पोलीस यंत्रणेला का सापडला नसेल? संतोष देशमुख हत्याकांडमधील जो 8वा आरोपी येतो, कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.